नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज काही व्हिडिओ बनवले नाही, दिवसभर घरी होते, सुट्टी होती आज, पण तरी पण व्हिडिओ बनवले नाहीत. आणि तब्येत पण ठीक नव्हती आज सकाळपासून. म्हटलं नाही, आज आज व्हिडिओ बनवायचेच नाहीत म्हटलं, आज नुसता आरामच करायचा म्हणलं. पण कसला आराम, घरी असलं की हप्त्यातून एकदा सुट्टी असल्याच्या नंतर घरी असल्यावर काय काम कमी असतं का? कसला आराम आणि कसलं काय? कामापेक्षा घरी काम जास्त असतं. कामात तरी दुपारी एक तास बसायला भेटतं जरा. घरी होते तर सगळी साफसफाई केली, सगळं घर आवरलं व्यवस्थित, कपाटं वगैरे. हे पोरं काय करते, सगळे कपाटं ना जिकडचे तिकडे कपडे टाकून देतात. मग घरी होते तर तेवढं काम केलं. तर मला विचारलं होतं कोणीतरी, मी असाच एक व्हिडिओ बनवला होता माझ्या आईवडिलांबद्दल, तर त्याच्यात विचारलं गेलं होतं मला, तुम्ही असे व्हिडिओ बनवता, मग तुम्ही तुमच्या आईवडिलाबद्दल असं बाकीच्या गोष्टी का सांगत नाही का? नाही दादा, आपल्याला ज्या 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 गोष्टीबद्दल माहीतच नाही तर त्या गोष्टी सांगून फायदा आहे का काय? आपल्याला डिटेलपणे त्यांच्या आयुष्यात काय घडलं, काय झालं, कुठं गेले, कसं काय घडलं होतं, हे आपल्याला, मला अजून पण माहीत नाही माझ्या आईवडिलांबद्दल. हां, मी डिटेल देऊ शकते कोणाबद्दल, माझ्या आजी आणि आजोबाबद्दल पूर्ण डिटेल देऊ शकते तुम्हाला. कारण की जोपर्यंत ते माझ्या आयुष्यात होते, ते कसे होते, काय होते, कुठं होते, ते पूर्ण डिटेल देऊ शकते तुम्हाला मी. पण मी आई वडिलाबद्दल काहीही डिटेल देऊ शकत नाही, त्यांच्याबद्दल काही माहीत नाही मला. एक असा सहज बनवला होता की नाही आहेत म्हणून, असून नसल्यासारखे आहेत म्हणून असा एक व्हिडिओ बनवला होता मी. आणि त्यांच्याबद्दल मला डिटेल भेटले तर नक्की कळवेन तुम्हाला मी. आणि मला कोणाची डिटेल काढायला जायचे पण नाही, ते कसे आहेत, कुठं आहेत हे मला विचारायला पण जायचं नाही. जिथं मला नाही विचारलं तिथं मला पण कुठं जायचं नाही विचारायला. हां, खरं बोलते की खोटं बोलते खरंच कमेंटमध्ये सांगा. मी कधी त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न पण नाही केला. आज त्यांनीच नाही माझ्याबद्दल प्रयत्न केला काय जाणून घेण्याचा, तर मी सुद्धा त्यांची कुठं चौकशी केली नाही. ते त्यांच्या जागी ठीक आहेत, मी माझ्या जागी ठीक आहे. संसारामध्ये मी पण गुंतले, ते त्यांच्या संसारामध्ये येतं, म्हणून मी काय एवढं मी डोक्यात घेत नाही. जसे दिवस येते तसं राहायचं. हां, काम तर काम, आराम तर आराम. माझं कसं काम आहे तुम्हाला सांगू, मी चौकशी कराय कोणाची जात नाही, घरचे असो किंवा बाहेरचे असो. मी जास्त कोणासंग म्हणजे जास्त संपर्क ठेवत नाही. माझं काम, मुलं, घर आणि मी, बस हेच आवडतं मला फक्त. मला ह्याची चौकशी त्याची चौकशी अजिबात नाही, हे गोष्ट आवडत मला.
जे पण दिवस येते त्या दिवसाला ना सामोरं जायचं आपल्याला. काय करणार, जिंदगी अशीच असते म्हणून पुढं चालायचं. असं समजायचं की हे जिंदगी अशीच आहे म्हणून पुढं चालत राहायचं. जास्त डोक्याला टेन्शन नाही घ्यायचं. कोण काय म्हणलं, कोण कुठं आहेत, कोण मला विचारित नाही, ह्या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं. आणि हल्ली कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला, कोणाची कोणाला ओळख नाही. हां, नातं कशाला म्हणतात, आपलेपणा कशाला म्हणतात, आपलं काय आहे आणि परखं काय आहे, हे कधी कोणाला आत्ता समजत नाही कोणाला. अशी धातून एक व्यक्ती आहे की ते नातं जपले जाते, पण आता कोणच नाही कोणाचं नाही राहिलं, ना मुलं ना आई वडील. सगळं पैशाच्या जोरावला खेळ आहे आता. पैसा आहे ते सगळं आहे. पण जाऊ दे, जे आहे ते चला ठीकच आहे म्हणून चालायचं. खऱ्याला मान्यता नाही, खोट्याला खूप मान्यता आहे. बरोबर बोलते ना? आणि हे माझे व्हिडिओ असेच असतात म्हणून ते व्हिडिओ ना पुढं जात नाहीत जास्त. म्हणतात कॉमेडी नाही, बाकीचे कसले विषय नाही, तर भांडण नाही. आपले साधेच व्हिडिओ असतात आपले असेच. जास्त नाही बोलायचं, जास्त शॉर्टकटमध्येच बोलायचं. खरं आहे की नाही? हां, तर खरंच भावांनो, मला त्यांच्याबद्दल एवढी मी डिटेल नाही माहिती मला असली तरी मी काही जास्त नाही सांगू शकत त्यांच्याबद्दल. मी विचारलं होतं कोणीतरी मला, पण चला जे आहे ते बरं आहे. तुम्हाला काय वाटतं, सगळे डिटेल दिले पाहिजे? मला नाही असं वाटत. आहे ते चांगलंच आहे म्हणून पुढं चालायचं. खरं आहे की नाही?